नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला Magii Party करायची आहे आणि हे बघा मागं बघा माझ्या, आणि इथं तेल घेतलं आहे.
हाय गाईस,
तेल बघा कशात घेतलं आहे. तर हबीबी कम टू कोकण.
राहणार
<laughs> आणि अशी काय आपली पोर आहेत, आर्यन, राज, मी आणि आपला वंशा. तर काल सुजल होता, आज आपला हबीबी आलाय, कारण की सुजल कुठेतरी गावासला आहे. तर काय विषय नाही, जाऊ करू पार्टी.
डे टू टाक.
हे बघा भाई जाम वैतागलाय, पण काय विषय नाही, जाऊ पार्टी करू. बघा ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करा.
दिवस दुसरा.
मेन सबस्क्राईब करा म्हणजे आपले ब्लॉग येत राहतील, नाही तर काय ब्लॉग चॅनल बंद करायला लागेल मला.
100 रुपये खर्च केला याचा.
100 रुपये खर्च केला आहे मॅगीसाठी, तर लवकर सबस्क्राईब करा. असं मला मोटिवेट करा, म्हणजे मी ब्लॉग घेऊन येईल तुमच्यापर्यंत.
वो देख, इसको दिखा.
आणि ठीक आहे चल, आपले सबस्क्रायबर होता, आपल्याला हाय म्हणायला आलेला, तर काय विषय नाही, आपण जाऊ आणि भेटू, नंतर भेटू. तर असा काय विषय आमचा पार्टीचा, हे बघू शकता.
कुक सांग.
अरे हा, आणि आजचा कुक आहे
मी नाही. आज तुम्हाला खारट खारट घाल.
मग कोण आहे? हा
आम्ही आहे.
आज तुम्हाला खारट खारट नाही घाल.
आज खारट
कुक मी.
काय र कराल. हा बघा, हा एक कुक आहे भाई आपला, आणि हा बॉट एक आहे, आणि आर्यन.
कुक सांगतो तुला कोण आहे. हा हलवायला आणि मी टाकायला.
ए, नीट बोल.
मी काढायला काय काय रे, मी काढायला
हा
लोकेशन.
आणि तू खायला.
हा. तर गाईज आपण लोकेशनला पोचलोय आणि लोकेशन तेच असणार आहे जिथं काल आलो होतो, कारण की आपल्याला दुसरीकडे कुठे सावली भेटणार नाही. आणि एकदम बादशाह लोकेशन आहे, लोकेशनबद्दल काय विषय नाही. आणि इथं सामान ठेवले. हा आपला बॉट
इथं बनवायची ना,
I what काम केलं माझं.
जमला. आणि काय विषय नाही, आपली इथं चूल वगैरे पद्धतशीर आहे.
इथं बनवायचं ना.
इथं चूल आहेत, दगडे आहेत. आम्ही मागं पण पार्टी केली होती.
दगड्या पण आहेत. कसली गेली कांदा भजी.
तर जरा होतो, जरा काम बिम करतो 2 मिनिटात.
कांदा भजी नाही, कांदा भजी.
हे करतो, चूल बिल बनवतो, मग भेटू.
अरे आपण हे नाही पण बिर्याणी.
थांबा, आता सगळं झालं आहे आणि आता चूल पेटवायचे. तर हे बघा इथं असं चूल ठेवले, फाटी गोळा करायचे आहेत. हा बीबी रेडी.
कांदा कापे रेडी.
आता let's go फाटी. तर चला पहिले फाटी घेऊ.
मी कांदा कापून ठेवतो. कांदा कापून
तू कांदा काप, आम्ही फाटी घेऊ शोधतो. तर दिस is called कांदा कापिंग.
हा भाई
हा, डोळे झोमतायत बे.
रडलास. आणि इकडे चालू आहे फोटोशूट. मॅगी राहिली बाजूला, फोटोशूट. आता काटके आणल्यात आणि आता पेटू, काय विषय नाही. तर दिस is called शेकोटी. तर ती शेकोटी नाही, आमची चूल आहे.
This is
आता बॉट जाईल कसं काप आहे
सगळा
तुझा कांदा लगेच काय परतून होणार काय?
सगळा
सगळीकडे कर रे.
भीड जाते तुला.
तर दिस is called तेल. काय जिथं आता मॅगीची वाट लावताय ती दोघं जण.
हा काय
हे बघा
ए चेतन बघ,
उठा, आता मलाच बनवावं लागेल.
कायच्या काय बनवतायत. अरे हबीबी तू नको येऊ आता, तू तिसरा आलास तर अजून कांड करशील.
तो टोप पलटी होते, टोप पलटवेल
क्या इतना बुरा हूँ मैं
तर काय विषय नाही, मॅगी क्लास बनणार.
दे ना. जा जा आहे.
यार हॅलो मी तर.
दिस is called पाणी. आता हे इसमें डालने का
अरे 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 शाबास.
और डायरेक्ट मॅगी.
अरे भाजलो ना. मॅगी मॉप आहे. अरे टाक भरपूर पाणी जो.
अरे बा रस्त्यावाले
तू टाक रे.
हे मॅगी आणू काय?
तर काय विषय नाही, मॅगी क्लास होणार आहे एक नंबर मध्ये.
हे हे मॅगी नाही, आधी आमचा आमटी.
आमटी भाई आमटी, त्यानंतर डायरेक्ट मॅगी.
ही बघा आमटी.
तर अशी मॅगी बनवा, लय टेस्टी आहे.
यान मॅगी
टेस्टी लागते फक्त शेप आमचे न्या.
This is called Maggi.
फक्त ए फक्त
मॅगी.
हा फक्त शेप आम्हाला बोलवा, आम्हाला बोलवा.
ए फक्त बोलो बनवताना आम्हाला बोलवा देत.
मॅगी अशी खावा ना तुम्ही
काय चेतन तू तू खाणार ना, नाव काढणार,
नाव काढणार. मी एवढा बेकार बनवले परत बोलवणार नाही.
नाव काढणार की तू येऊ नका परत.
दिस is called Maggi.
तुम्ही कधी बघितली नसाल.
तुम्ही कधी बघितली नसली तर बघा.
हे बघ, हा बघ.
ए राज आका टाकायच्या, चुरा खायचा असतो. आका टाक, आक्या नको राज, पुरणार नाही, बसत नाही त्यात.
ए टाक देत
अरे बा
नंतर हे होतं ना,
कट कट.
हे बस एवढं कोण नाही खाणार त्या.
नाही, तू टाक.
तू टाक.
सगळ्या आणल्या त्या सगळ्या टाकायच्या, ठेवायचे नाही काय.
जेवून नाही आलोय, जेवून नाही आलोय. उरली तर घरी न्या.
हा दिस is called Maggi. टोपात पुरत नसली तरी चालेल, काय विषय नाही.
काय आपण टाकू ना.
मॅगी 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 काय रे मॅगी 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 जिलल चाहे मेरा भी मॅगी मॅगी मॅगी.
डायरेक्ट मॅगी.
वा शाबास.
अरे हबीबी आहे, त्याला बोलवलाय दुबईवरनं. हा पाणी टाकून वाटोळं लावून घेणार आहे.
बस तुला काय माहिती आहे?
हे.
चटणी टाक,
तुम्ही फक्त बघा आपल्या मॅगीची कशी वाट लागते. बाकी तुम्ही कंटिन्यू थांबा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपल्याला बघायला भेटेल.
चटणी टाक.
तर काय विषय नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला एक बघायचं आहे का, म्हणजे 49 रुपये लावून 1 करोड जिंकण्याचे स्वप्न पाहणारा मुलगा Raj Visapurkar, man from Pittalwadi, Luck by chance आहे बघा.
Luck by chance. तो बघ, तो बघ शेतात.
आणि 50 रुपये काल तब्बल जिंकलाय, तर काही विषय नाही.
काल चिटी काल चिटी.
50 रुपयाची हे झाले. आणि हा आपला गावठी माकाड.
ए राज, ये इकडे जा, तिकडं साप आहे, इकडे जा.
हा.
हा तिथे साप आहे, तुझा हात आहे तिच्यावरती,
मग कशा चढवले?
या या बांधी तिकडं नाही, इकडे.
तिथे साप आहे. <laughs> ए भाई, तर मॅगी रेडी आहे एक नंबर मध्ये. हे बघा,
आंबा काय निघा ना.
एक नंबर मॅगी आहे, धूर बाराच झालाय. तर काय विषय नाही, आता मॅगी खाणार एक नंबर. तर बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब करा भाई, गरीबाला पुढे नाही. तर दिस is called Maggi.
बाई संपवते का? नशीब गार पाणी आणलं, नाही तर काम
आणि
पाणी
होता.
हे बाकासूर हबीबी, Come to Konkan.
पाणी पाणी. हा. Dubai Konkan.
हां, कम टू वाड्याकडं.
वाड्याकडं दे पाणी दे.
This is called Maggi. तर गाईज मॅगी वगैरे खाऊन झाले, एक आंबा पाडलाय, जाता जाता तेवढाच आंबा.
अरे इकडे जा.
आणि बाकी ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला 500 सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत.
दे दे. काय आंबा टाकला शेत? हा.
तर सपोर्ट करा गरीबाला, नाही पुढं वाईस थोडंफार. आंबे नका पाडू मला कंगाल करा. आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर काही विषय नाही, लवकरच येईल ब्लॉग, तर कंटिन्यू बघत राहा.